तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण स्वतःला चॅलेंज दिले की आपल्या 30 दिवसामध्ये यूट्यूबचे 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आणि आपल्या चॅलेंजचा दिवस आहे 24वा आणि आपल्या यूट्यूबचे सबस्क्रायबर आहेत 271. लवकरात लवकर आपलं 1000चं टार्गेट कंप्लीट करा, जेणेकरून आपलं 30 दिवसामध्ये 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले तर आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करू शकू, जो की अगदी फ्री असेल आणि त्याची क्लासचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला डेली येत जातील. तर तुमच्या मित्रांना सुद्धा आपल्या चॅनलची लिंक शेअर करा आणि तुम्ही सुद्धा लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आजचा व्हिडिओ आपला कोणत्या टॉपिकवर होणार. तर तुम्हाला माहिती आहे, आपण इंस्टाग्राम ओपन जर केलं तरी आपल्याला हे ट्रेंडिंग फोटोज व्हिडिओ दिसत राहतात, जे की AIने जनरेट केलेले. तर आज आपण असेच कपलचे आणि काही गर्ल्सचे फोटो आणि बॉईजचे पण नवरात्रीनिमित्त पण आपण फोटो बघणार आहोत की ते कसे जनरेट करायचे आणि तेही एका क्लिकमध्ये. सर्वात आधी काय करायचं, तुम्हाला गुगल जेमिनी नावाने वेबसाईट सर्च करायची. गुगलला जाऊन फर्स्ट वेबसाईटवर क्लिक करायचं. फर्स्ट वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला प्लस आयकॉन भेटतो, ठीक आहे. खाली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं. प्लसच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक अपलोड फाईलचा ऑप्शन भेटतो, ठीक आहे. परत आपण क्लिक करू, नेटवर्क इश्यूमुळे क्लिक होत नाही कधी कधी, ठीक आहे. अपलोड फाईलवर क्लिक करायचं, फोटोवर ॲड करायचं. आपण आधी बघू कपलचा फोटो कसा, जसं की आपण इथे एक कियारा अडवाणीचा फोटो घेतला आणि परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, अपलोड फाईल आणि परत एक सिद्धार्थ मल्होत्राचा फोटो घेतला, ठीक आहे. दोन्ही फोटो आपण डिफरंट डिफरंट घेतले आणि त्यानंतर काय करायचं, तुम्हाला इथे पेस्ट करायचं आहे प्रॉम्प्ट. आता प्रॉम्प्ट कसा भेटणार ते पण व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू. आता इथून करायचं सेंड. सेंडवर क्लिक केल्यानंतर काही सेकंद वेट केल्यानंतर आपण बघू शकतो की आपला फोटो एकदम HDमध्ये तयार होईल, जो की आपण इथून फ्रीमध्ये डाउनलोड करू शकतो. आणि सध्या सर्व फीचर्स हे फ्रीमध्ये आहेत, तर तुम्ही यूज करा आणि इंस्टाग्रामला असे रील्स फोटो पोस्ट करा, जेणेकरून तुमचं पोस्ट पण रील पण व्हायरल जाऊ शकते. तर बघू शकता आपला फोटो तयार झालेला आहे. थोडं लोडिंग येईल, ठीक आहे. बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे आपला फोटो तयार झाला. तर फक्त तुम्हाला इथे डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. जसं मी कॅन्सल करते, मी ऑलरेडी हे डाउनलोड केले, ठीक आहे. आता त्यानंतर आपण सेकंड फोटो करणार आहे, ठीक आहे. आता सेकंड फोटो क्लिक करण्यासाठी काय, परत अपलोड फाईलवर क्लिक करायचं. अपलोड फाईलवर क्लिक नंतर परत फोटोवर क्लिक करायचं. जसं की मी हा रश्मिकाचा फोटो घेते आणि ते आपल्याला एक प्रॉम्प्ट पेस्ट करायचा. आता प्रॉम्प्ट कसं भेटणार, आता तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली, ठीक आहे. टेलिग्रामला जाऊन तुम्ही हे सगळे आपल्या चॅनलला जॉईन करा. जर टेलिग्रामला जाऊन आणि ते सगळे प्रॉम्प्ट दिले, तुम्ही इझिली त्या फक्त कॉपी पेस्ट करायचं आहे. पण काही काही ज्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे पूर्ण, म्हणजे काही काही ॲडव्हान्स लेवलचे आहेत, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. इथून कॉपी करू आपण. आता कॉपी केल्यानंतर इथे काय करायचं, आपल्या परत गुगल जेमिनी ओपन करायचं आणि इथे करायचं आपल्याला पेस्ट, ठीक आहे. आता जो प्रॉम्प्ट कॉपी केला तो पेस्ट करायचा. आता पेस्ट केल्यानंतर परत काही सेकंद लोडिंग येईल आणि आपला फोटो जनरेट होऊन जाईल. जर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्येच आपल्या इंस्टाग्राम चॅनलची सॉरी इंस्टाग्राम पेजची लिंक दिली, तुम्ही इंस्टाला जाऊन पण फॉलो करा, कारण की इंस्टाला पण आपण जेवढे पण ट्रेंडिंग विषय असतात यूट्यूब इंस्टाग्राम, तर आपण त्याचे सगळे शॉर्ट्स व्हिडिओ तिथे पोस्ट करतो. आता बघा तुम्ही एकदम चांगल्या रीती आपला फोटो तयार झाला. इथून पण तुम्ही फक्त डाउनलोडवर क्लिक करायचं आणि फोटो डाउनलोड होऊन जाईल. जसं की मी ऑलरेडी माझ्या गॅलरीमध्ये आहे ते फोटो, मी डाउनलोड नाही करून घेत. तुम्ही फक्त डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, डाउनलोड करून घ्यायचं. आपण आपला नवरात्रीनिमित्त जो फोटो आहे तो करून घेऊ, ठीक आहे. आता आपण एक नवरात्रीनिमित्त फोटो आपण टाकला का प्रॉम्प्ट त्याच्यामध्ये मी नवरात्रीनिमित्तचा प्रॉम्प्ट टाकला नाही, मी तो पण टाकून देईल. आता आपण बॉयचा फोटो घेऊ, एक इथून कॉपी करून घेऊ ठीक आहे, आता इथे परत प्लस आयकॉनवर क्लिक करू, अपलोड फाईलवर क्लिक करू. अपलोड फाईलवर क्लिक तर परत फोटोवर क्लिक करायचं. इथे जसं की मी हा <clears throat> photo घेते, ठीक आहे. हा फोटो घेतल्यानंतर परत इथे प्रॉम्प्ट पेस्ट करते. तर प्रॉम्प्ट पेस्ट केल्यानंतर याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्ष देऊन बघा. आता जसं की आपल्याला जर जे पर्सनचा कुर्ता आहे, ठीक आहे, मुलाचा, तर आपल्याला ते ब्लॅक ठेवायचं, व्हाईट ठेवायचं, जे आपल्या इथे जे कलर आहे, ठीक आहे, इथे आपण टाकू शकतो जसं की ब्लॅक अँड सिल्वर. ठीक आहे, जो कोणता तुम्हाला कलर टाकायचा तुम्ही इथून कलर चेंज करू शकता आणि सेंडवर क्लिक करायचं. सेंडवर क्लिक केल्यानंतर परत काय थोडं लोडिंग येईल आणि तुमचा फोटो जनरेट होऊन जाईल. तर बघू शकता परत लोडिंग होतं आहे. तर इंस्टाग्रामला तुम्ही फॉलो करून घ्या, कारण इंस्टाला आपण ट्रेंड जे विषय चालतात इंस्टावर, यूट्यूबवर त्याचे पूर्ण शॉर्ट्स व्हिडिओ तिथे आपण पोस्ट करतो. टिप्स अँड ट्रिक्स तुम्हाला शिकवत असतो. इन्स्टा पेजला पण फॉलो करून घ्या लगेचच आणि टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा, कारण की आपण यूट्यूबला जे व्हिडिओ पोस्ट करतो त्याचं सर्व मटेरियल आपण टेलिग्रामला पोस्ट करत असतो. तर टेलिग्रामला सुद्धा जॉईन करून घ्या आणि असे प्रॉम्प्ट वगैरे काही असतील गोष्टी तर आपण टेलिग्रामला आधीच पोस्ट करून ठेवत असतो. तर बघू शकता काही सेकंदामध्येच आपला फोटो तयार होईल. आणि हो, जर तुम्हाला काही एडिटिंगशी रिलेटेड प्रॉब्लेम आला असेल तर तुम्ही मला खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपला व्हॉट्सअपचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज करू शकता. तर बघू शकता हा फोटो आपला एकदम खतरनाकरित्या तयार झाला. आता फक्त तुम्हाला इथे डाउनलोडवर क्लिक करायचं आणि डाउनलोड करून घेऊ शकता तुम्ही. बघू शकता एकदम चांगल्यारीत्या हे झालं आहे. आता आपल्याला एक नवरात्रीचा प्रॉम्प्ट लागणार, तो मी कॉपी करते आणि लगेच सांगते की कसं करायचं आहे. जसं की मी हा प्रॉम्प्ट कॉपी केला, आता इथं करायचं प्लसवर क्लिक करायचं. मी आता हा प्रॉम्प्ट जो कॉपी केला तो मी नोटमध्ये ठेवला होता, त्यामुळे ते कॉपी करून त्याची स्क्रीन रेकॉर्डिंग केली नाही, ते मी टेलिग्रामला पोस्ट करून घेईल. ठीक आहे, आता अपलोड फाईलवर क्लिक करायचं. अपलोड फाईलवर क्लिक नंतर परत फोटोवर क्लिक करायचं. फोटोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत आपण हा फोटो घेऊ. ठीक आहे, फोटो घेतल्यानंतर परत इथं प्रॉम्प्ट पेस्ट करायचा. आता हे फोटो बघू शकता तुम्ही ना, आता हे नवरात्रीच्या जी सीझन चालू आहे सध्या चालू होणार आहे, त्यामध्ये दांडिया लुक असते मुलींचा, त्यामध्ये हा फोटो जनरेट करून दिला आपल्याला. तर थोडं वेटिंग येईल, आपण इथून बॅक करून घेऊ वाटलंच तर एकदा. 4-5 फोटो आपण त्यामधून जनरेट केले, त्यामुळे ते हँग होत असेल. ठीक आहे, इथून आपण थोडं वेटिंग येईल, जसं नेटवर्क कनेक्शन असतात त्यानुसार ती वेबसाईट चालते. आता परत आपण गुगल जेमिनाय वेबसाईटवर सर्च करू. परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. प्लसच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर आता इथे तुम्हाला अपलोड फाईलवर क्लिक करायचं, परत फोटोज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं, परत फोटो सिलेक्ट करायचा आणि हा प्रॉम्प्ट इथे पेस्ट करून टाकायचा. जसं की हा प्रॉम्प्ट मी इथे पेस्ट करते. आता प्रॉम्प्ट पेस्ट केल्यानंतर सेंडवर क्लिक करायचं. सेंडवर क्लिक केल्यानंतर परत काही सेकंद घेईल आपला फोटो जनरेट व्हायला आणि फोटो तयार होऊन जाईल. तोपर्यंत तुम्ही आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करून घ्या, कारण की आपण इन्स्टाला डेली शॉर्ट्स व्हिडिओ पोस्ट करतो, जिथे आपण नवीन टिप्स अँड ट्रिक्स शिकवत असतो. आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या 30 दिवसामध्ये यूट्यूबचे 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे. आणि आपल्या चॅलेंजचा दिवस आहे 24वा आणि आपले यूट्यूबचे सबस्क्रायबर 271. तर लवकरात लवकर तुमच्या सर्व मित्रांना आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक शेअर करा आणि तुम्ही सुद्धा लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता हा पण फोटो तयार झाला आहे. ते फक्त तुम्हाला डाउनलोडवर क्लिक करायचं आणि डाउनलोड हा फोटो होऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि 1000 सबस्क्रायबरचं टार्गेट लवकरच कंप्लीट करा.